आणि त्या बातमी कोकणामधून. लाखो भाविकांचं श्रद्धास्थान असलेल्या आंगणेवाडी येथील भराडी मातेचा जत्रोत्सवाच्या पूर्वसंध्येला मंदिर विद्युत रोषणाईनं झळाळून निघालंय. मंदिराच्या कळसापासून मंदिराला पूर्ण सजावट करण्यात आली आहे. मंदिराच्या गाभारा हा फुलांनी सजवण्यात आलाय. नऊ रांगांमधून भाविकांना सुलभ दर्शन मिळण्याची व्यवस्था करण्यात आली आहे. या जत्रोत्सवामध्ये मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि राजकीय नेते मंडळी यांची हजेरी पाहायला मिळते. आंगणेवाडी मंदिर परिसरातून आमचे सिंधुदुर्गचे प्रतिनिधी सुरेश कौलगेकर यांनी आढावा घेतलाय, आपण पाहूया.
लाखो भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या मालवण मसुरे येथील आंगणेवाडी भराडी देवीचा जत्रोत्सव याला उद्या होणार आहे. मात्र आज बघितलं जत्रोत्सवाच्या आदल्या दिवशी जत्रोत्सवाच्या पूर्ण संध्येला बघितलं तर ही विद्युत रोषणाईने पूर्ण जे मंदिर आहे ते सजवलेलं आहे. मंदिराचा कळस बघितला तर त्या कळसापासून ते आजूबाजूचा परिसर विद्युत रोषणाईने पूर्णतः लखलखत आहे. आतापासूनच मोठ्या प्रमाणात जे भाविकांची गर्दी आहे ती मंदिर परिसरात दिसते. जो मंदिराचा जो परिसर आहे, आतला भाग आहे, तिथे मोठ्या प्रमाणात फुलांची सजावट करण्यात आलेली आहे. आणि इथे बघितलं तर भक्ती संगीताची जी धून आहे ती पाहायला मिळते. अवघ्या काही तासांवर हा जो जत्रोत्सव आहे येऊन ठेपलेला आहे. या जत्रोत्सवाला मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यासहित अन्य मान्यवर येण्याची शक्यता आहे. त्यामुळे राजकीय लोकांची मांदियाळी या जत्रोत्सवाला दिसेल. एकूण काही तासांवर येऊन हा जो जत्रोत्सव येऊन ठेपलेला दिसतोय. सुरेश कौलगेकर, जय महाराष्ट्र, आंगणेवाडी, सिंधुदुर्ग.